मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला, पंचवीस ते तीस पर्यटक बुडाल्याची भीती. पुणे मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटनस्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. यात सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचावकार्य सुरू करण्यात आले आहे. दोन दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचविण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहे. पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू असणाऱ्या या पुलावर दोनशे ते दोनशे पन्नास लोक होते, अशी माहिती नदीतून बचावलेल्या तरुणाने सांगितलं आहे. दरम्यान घटनास्थळी अठरा ते वीस रुग्णवाहिका दाखल झाल्या आहेत. तसंच एनडीआरएफचं पथकही पोहोचलं असून बचावकार्य सुरू करण्यात आलं आहे. दुर्घटनेतून बचावलेल्या गणेश पवार या तरुणाने सांगितलं की, मी ब्रिजवर बाईकवर होतो. मी देखील खाली पाण्यात पडलो होतो. मी पाण्यातून वर निघालो. माझ्यासोबत चार ते पाच जणांना मी पाण्यातून बाहेर काढल. वरती काढल्यानंतर मी पलीकडे जाऊन बाईक घेतली आणि इंदुरीवरून परत आलो. यावेळी त्याने दोनशे ते दोनशे पन्नास लोक पुलावर होते असा खुलासा केला. दोन ते तीन जण वाहून गेले असतील अशी शक्यता त्याने सांगितली. पंचाहत्तर टक्के लोक बाहेर निघाले, पंचवीस टक्के आत होते असंही त्याने सांगितलं. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.